सामना नव्हत्या सुरुवात बोडीची पहिली जाण आहेत प्रतीक गावात आपल्याला बघायला मिळते शिवाय बांधव संघाच्या माध्यमातून नक्कीच विधान रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी दोन हजार बावीस तेवीस चा अंतिम विजेता संघ अर्थातच जय बजरंग बेली संघ आपल्याला मैदान क्रमांक काळून वरती बघायला मिळेल जबरदस्त खेळाडूचा भरणा असलेला हा अलिबाग तालुक्यातील एक नामवंत आणि दर्जेदार संघ आहे जय बजरंग बेली समोर देखील तितकाच ताकदीने एक जबरदस्त खेळाडूचा भरणा पाडेल या राज्याचा संघ शिवाय बांधायला श्यामजी कदम आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी विनायक जोशी आपल्याला विनंती करतोय आपण श्यामजी कदम यांचं स्वागत करायचं आहे साडेसाडे करू शकता आपल्याला बघायला मिळतो रायगड जिल्ह्याच्या कुमारके आपल्याला प्रतिनिधित्व केलं जय बजरंग देवी गुरुदेव शिवाय बांधर मैदान क्रमांक एक ಬೇಕ ಜರ್ <önemli> त्या अर्थाने मित्रांनो रायगड जिल्ह्याचा एक अद्भुत सितारा ज्याने रायगड जिल्ह्यात नव्हे तर अखंड महाराष्ट्र राज्य गाजवून सोडला असा स्वर्गीय सिकंदर केलकर याचा संघ शिवाई मैदान क्रमांक दोन वर देखील काराबी विरुद्ध श्री विठ्ठल कारणा दोन संघांमधील कडवी झुंज आपल्याला बघायला माहिती नक्कीच संदेश पाटील याचा संघ सुशांत पाटील याचा संघ सुंदर पकड केली तर अंधाराला भीत नाही साथ आहे अंधाराला भीत नाही कारण साथ आहे मोडन पण वाकणार नाही मरत मराठ्यांची साथ आहे नक्कीच आता मात्र मरत मराठे कबड्डीच्या स्वरूपामध्ये आपला आवाज उठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत तर प्रत्येक जण प्रत्येकाचे विजयसाठी या ठिकाणी परंतु पहिल्याच दिवशी मध्ये एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी करण पाटीलला शेरबंद बंद जात आहे मित्रांनो मैदान क्रमांक एक जे होती यापुढे होणार सामनाचे श्रीराम कमळपाणा विरुद्ध वादळ खारीकवाडा आपण आपल्याला पहिला आपल्याला पहिला मैदान क्रमांक तर मैदान क्रमांक श्री हनुमान सरी जय हनुमान उच् आपण देखील जेवता येत राहा श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचल मैदान क्रमांक दोन तर श्रीराम कमळपाळा वादळ ठारिकवाणा मैदान क्रमांक एक आपण सधिवा हॅलो या ठिकाणी आत्ताच सन्माननीय प्रशांतजी सुरेश सन्माननीय महेंद्र नार्वेकर प्रशांतजी चिपुलकर आणि हिमाजी पवार आज या ठिकाणी त्याचा अपमान झालेला आहे मी सर्वप्रथम त्यांच्या स्वागत करतो आणि आयोजकांच्या वतीने प्रशांतजी सुरे आपण पाहा बसायचं आहे या ठिकाणी मी शिवम्याला विनंती करतोय की आपण सर्वप्रथम आपण जायचं आहे आपण सन्मान घ्यायचा आहे आपल्याला माहित आहे बैलगाडी मध्ये एक मोठं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे फायनल पडणारी त्यांची जोडी सम्राट म्हणून प्रशांतजी नार्वेकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे आणि प्रशांतजी सुर्वे स्वतः शुभमचे शुभ शिव असते या ठिकाणी महेशजी नार्वेकर आपला श्रीनती आपणही आपला सन्मान घेण्यासाठी जायचा आहे त्यानंतर प्रशांतजी चिंबुलकर आपणही जायचं <्लों> आहे आपला आपला सन्मान घेण्यासाठी मी त्यांची राव घेतो कृपया आपण लवकर जायचं समोर आणि उल्हासजी पवार आपणही जायचे आपला सन्मान घेण्यासाठी शिवम आपण आपल्या श्रीनती या सर्व मान्यवरांचा आपण सन्मान करायचा आहे महेशजी नार्वेकर प्रशांतजी चिंबोलकर उल्लाजी पवार या सर्वांचा व्यक्तिशः सन्मान करायचा आहे आपण पुढे एकत्र नको एकत्र नको व्यक्तिशा वेगवेगळ्या असू द्या हा वाजूचा शुभेच्छा द्या तुम्ही नेतिशा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे शिवराम यांना विनंती करतो सर्वप्रथम महेबकर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे त्यानंतर उल्हाजी पवार आणि प्रशांतजी चेंबुलकर सर्वांना धन्यवाद ग्राउंडकडे बोलूया मैदानावरती एक आणि तेरा खऱ्या अर्थाने असा संघर्ष या पहिल्याच फेरीमध्ये नव्हे तर वाट्याला आला आहे परंतु जो संघर्ष करतो तोच खऱ्या अर्थाने नावारूपाला येत असतो आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती आता तर छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला तुमचा संघर्ष आला बघा मित्रांनो लहानपणी छत्रपती संभाजी महाराजांशी आई पण आईकांना सोडून गेली खऱ्या अर्थाने दूध पाजायला कोण तयार नव्हतं तितक्यात धारव समोर आली आणि खऱ्या अर्थाने जनता म्हणून आली की शंभू राजाला रडू आलं राजाला रडू आलं पाना धारावला फुटतं ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं लढतं ग आणि गरीबाच्या ओसळीवरती बाळ छत्रपतींचं रडत ग असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज एक सुंदर लढत मैदान क्रमांक दोन वर्षी आपल्याला बघायला मिळते चढाडी वेळेस एक जबरदस्त फुटमॉक असलेला खेळाडू परंतु रोखण्यामध्ये यशस्वी होतोय विठ्ठल कोपरपाडा अनेक अनुभवी खेळाडू चा भरणाला विठ्ठल कोपरपाडा संघ आपल्याला बघायला मिळत सचिन पागील हा स्वतः एक ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये खऱ्या अर्थाने अनेक

श्रीराम कमळ पडा श्री वादळ फारिक पडा श्रीराम कमळ पडा भरतो वादळ फारीकडा आपण सजा प्रमाण दोन करायचा देखील हा दुसरा प्रकार असेल आपण तिकडे सज्ज आहे श्री हनुमान सरी विरोध हनुमान उचोड श्री हनुमान सरी विरोध जीवनमान उचोडे आपण तिकडे सज्जवा लिंक आहे काय युट्यूबला रायगड प्ले कबड्डी रायगड प्ले कबड्डी युट्यूब एक्सरसाइज मेरे लिंक लग जाए दशार सामान सॅल्युशन अर्थातच

एक नामवंत खेळाडू आहे यादीमध्ये येणारा खेळाडू जळशी क्रमांक नऊ आपल्याला बजरंग बेदी संघाच्या माध्यमातून बघायला मिळूया वारंवार सणा आपल्याला राजच्या माध्यमातून बघायला मिळतात खऱ्या अर्थाने पाहिलं एक हो जबरदस्त खेळाडू आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई मैदान क्रमांक दोन वरती बसार रेड बघूया कितपत प्रयत्न केले जातात सुपर टॅक्काची नामी संधी असेल पुन्हा एकदा टीकडे सांगा तीन एक समीकरण यावेळेस ऍडव्हान्स स्ट्रायकर संदेश पाटील चूक करतोय आणि मात्र छत्रपती शिवरायांची आग्र्याहून सुटका आपल्याला बघायला मिळाली खऱ्या अर्थाने गणिमी कामा नीतीचा वापर जर तुम्ही वेळ वेळ केलात तर तरच मित्रांनो या कबड्डी सारख्या खेळामध्ये तुम्ही विजय संपादन करू शकता तर छाती केसरीची दृष्टी करुणाची गती हरणाची आहे सर राजा देह राजी याचा प्राण योगी याचा ऐसा राजा औ माती साडी प्राण साडतो भीत मांडतो ऐसा राजा ओ जीव वाहतो जीव लाभितो जीव रचितो ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा ऐसा राजा आणि ऐसा राजा या महाराष्ट्र भूमीसाठी लाभला हे आपल्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की संघाच्या आता मात्र वाटचाल करावी लागेल खेळाडूंक निवड चाचणीपद अंतिम विजेते पद मिळणार असुट्यूब लाईव्ह सुरू आहे मैदान क्रमांक लि घेऊन साठी आपल्याला सूचना आहे मित्रांनो आमच्या पणांच्या सूचना येतात कॉलद्वारे मेसेजद्वारे की YouTube लाईव्ह आहे ते मोठे दिसतंय आपण ઓકે <tries> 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 कळे साडी यावेळेस मैदान क्रमांक दोन सारी आकाश आपल्याला बघायला मिळतो तर गगन भेटी नजर ज्याची पहा असं विशाल काया अहो धगधगता सूर्य झुकतो प्रथम पूजित प्रभू शिव राया खऱ्या त्या शिव छत्रपतींना मदत करून आपण या ठिकाणी या कबड्डीला आजच्या दिवसाला सुरुवात केली निश्चितच छत्रपतींचा गुणगान आणि छत्रपतींचा नाव उल्लेख प्रत्येक ठिकाणी करणं गरजेचं आहे कारण तो राजा जर नसा केल्यावर अच्छी परिस्थिती फार वेगळी असते एक अशी की ना में मस्जिद बसते त्यामुळे त्या राजाचे बंद कधी आपल्या तोंडाचे शब्द अपुरे पडू देऊ नका मित्रांनो आता पुढच्या दिवशी जर मोठे झाला तर म्हणू नका कॉमेंटेटर आला होता सुंदर खेळ त्या ठिकाणी कमबाच्या दिशेने वाटचाल करतोय टीटीएम काय दिसून सुंदर खेळ त्या ठिकाणी गोळेचा वापर करू दिला आणि मात्र खेळाडूला मैदानाच्या बाहेर आलो वा या वेळेस देखील सांगित खेळ आपल्याला बघायला मिळतोय बजरंग संघाच्या माध्यमातून

सडाडी स्वतः सशांत पाटील आपल्याला बघायला म्हणजे रायगड जिल्ह्याचा जबरदस्त खेळाडू खेळाडू अनेक मैदान सोडलेला पाटील अजून देखील मैदानामध्ये आपल्याला सशांकचा खेळ बघायला भेटतो तसेच सचिन पाटील देखील असेल अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व त्याने जुना जणता रसिक वर्ग मात्र आज खुश होईल कारण त्या ठिकाणी शशांक आणि सचिन पाटील यांची जोडी मैदानामध्ये चला शरी कारण पाटील आपल्याला बघायला मिळतं ती घेऊन काय विसरण्याच्या माध्यमातून बघूया कितपत गुणांची लेवल त्याच्या माध्यमातून केली जाईल सात लाडू मैदानामध्ये असेल पाच गुणांचा फरक असेल परंतु बघा हा खेळ शशांक पाटीलचा आहे न भूत ना भविष्य तुम्हारा हा खेल मैदान वरती बढ़ा मैदान क्रमांक एक वरती थोड़स कुछ तरी रोखणं मुश्किल होते त्या खेळाडू पायामध्ये धुमचक्री वादळ खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वजण समुद्राच्या आजूबाजूला राहता तुम्हाला माहित असेल वादळ कशा प्रकारे येत अशाच प्रकारचे वादळ आहे बांधन संघाच नाही आपल्याला भरून प्रयत्न चांगला परंतु रोखला गेला शेवटची तीन मिनिट दोन्ही मैदानावर क्रमांक एक करीता व अंतिम पुकार श्रीराम कमळ पडा वादळ फारीक पडा मैदान क्रमांक दोन करीचा देखील तिसरा व अंतिम पुकार श्री हनुमान चरी मध्ये चार वर उच आहे आपण देखील चाळीस दहा पंधरा पाच गुणांची अजून देखील सर वा काय गुण घेतलाय जबरदस्त चला मित्रांनो आपण मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे श्रीराम कमळपाडा वादळ खरीपडा मैदान क्रमांक मैदाना क्रमांक श्री हनुमान सरी करते श्री हनुमान उ त्याला आपण प्रस्थान करा हे दोन पहिल्या फिल्डचे शेवटचे सामने असले त्यानंतर आपण लगेच दुसऱ्या फील्ड ला क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करणार आहोत तारावी संघ आपल्या मध्ये धमक आहे आपल्या मध्ये ताकद आपल्या मध्ये स्ट्रॅटेजी आहे आपण अजून विकलेल्या सामन्यामध्ये कम करू शकता चार गुणांचा फरक काय फार नसतो शेवटची दोन मिनिटं चला मैदान खेळून घ्यायचा ताबा घ्या श्रीराम कमल पाडा वादळ खाईक पाडा वादळ खाईक सामना संपलेला आहे आपण परत या आता मात्र संदेश पाटीलने आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली आहे परंतु जबाबदारी कितपत खरी ठरवेल

घ्यायचंय आपण जबरदस्त पकडीच्या जोरावरती आपल्या संघाला शेवटपर्यंत झुज ठेवलं त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी किताब जातो एक जबरदस्त जाणवू आहे मित्रांनो ચાકે ના આલા

त्याला श्रीराम किंवा आपण सरकार केला मित्रांनो जा वा बघा मित्रांनो सरकार कसं असून देखील हवामानकडे वाहण्याची शिक्षा

शहराला या खेळाडूने रायगड जिल्ह्याचे नाव निश्चितच या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं त्या संदेश पाटील यांचा संघ संदेश भईकर यांचा संघ अर्थात श्री राम सतरा पंधरा 15 वेटल कोपरपडा विन खेळाडूच्या यादीमध्ये येणारा हा खेळाडू अर्थातच संदेश भईकर लागेको <laughs> छ